माझा बाबा सिद्दीकी होण्याआधी मला संरक्षण देऊन संबंधितांवर कारवाई करण्याची माजी आमदार रमेश कदम यांनी मागणी केली आहे. मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांनी घेतली पोलीस अधीक्षकांची भेट. माझ्या जीविताला धोका असून पोलीस संरक्षण मिळावं अशी पोलिसांकडे केली मागणी. पुण्यातील नामचीन टोळीकडून माझ्या जीवितास धोका असल्याचा रमेश कदम यांचा दावा. याबाबत रमेश कदम यांनी पोलीस अधीक्षकांना सविस्तर माहिती दिली. माझे अपहरण करून खंडणी किंवा जीवे मारण्यासाठी पुण्यातील नामचीन टोळीला सुपारी दिल्याचा दावा. या प्रकरणी काही दिवसांपूर्वी 3 आरोपींना अटक झाली असून मुख्य आरोपी आबा काशीद अद्यापही फरार आहे. आरोपी आबा काशीद हा पुण्यातील नामचीन टोळीचा सदस्य असल्यानं माझ्या जीवितास धोका आहे, त्यामुळे जोपर्यंत या प्रकरणाचा तपास लागत नाही तोपर्यंत मला पोलीस संरक्षण द्यावे.
हा सर, आज तुम्ही SP ऑफिसला आलेला आहात, काय निवेदन दिलेलं आहे आणि काय तुमची प्रमुख मागणी आहे?
नाही, मागे मला रिव्हॉल्वर लावून मला किडनॅप करून मला पुण्याला न्यायचं आणि तिथे मला जीवे ठार मारण्याचा असा वगैरे एक मोठा प्लॅन पुण्याच्या एक मोठ्या नामचीन गँगनी केला होता आणि त्या गँगनी जो प्लॅन केला होता त्या संदर्भात मोहोळ पोलिसांनी सखोल तपास केला. सखोल तपास करून त्याच्यानंतर त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्यामध्ये एक्स्टॉर्शन, किडनॅपिंग, जीवे ठार मारण्याची धमकी अशा संदर्भातली वेगवेगळी कलमं लावली.